नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आज एक अशी गोष्ट सांगणार आहे जे तुमचं आयुष्य बदलून टाकेल. नमस्कार मित्रांनो, मी दीपाली जाधव आज एका अशा विषयावर बोलणार आहे जो की आपल्या सर्वांसाठी खूपच महत्त्वाचा आहे. तो म्हणजे जीवनात कधीही हार मानू नका. कारण की चलता चलता पडणे आणि परत उभं राहणे हाच यशस्वी जीवनाचा पाया आहे. मित्रांनो, आपल्यापैकी बरेच जणांना असं वाटतं की एखादं जर अपयश आलं आपल्या जीवनात तर आपल्याकडून आता काहीच होणार नाही, आपण आता काहीच करू शकणार नाही. जसं की सपोज नोकरी नाही मिळाली, बिझनेसमध्ये थोडासा लॉस झाला, किंवा विद्यार्थ्यांसाठी परीक्षेत जर एखाद्या परीक्षेत किंवा परीक्षेमध्ये जनरली मार्क्स कमी आले तर लगेच ते खचून जातात. त्यांना वाटतं की आता मा- काहीच करू शकत नाही. पण खरं सांगू का, ॲक्च्युलीमध्ये आपण जेव्हा अपयश येतं त्याच्यासोबत अजून एक महत्त्वाची गोष्ट येते, ते म्हणजे अनुभव. तर तुम्हाला अजून काहीतरी नवीन शिकण्याची संधी भेटते असं समजायचं. तर अपयश म्हणजे एक संधी म्हणून त्याला स्वीकारा. अपयश येण्याची महत्त्वाची तीन कारणे आहेत. एक, स्वतःवर विश्वास कमी असणे. दोन, आता मला अपयश भेटलं, मला लोक काय म्हणतील. आणि तीन म्हणजे स्वतःशी दुसऱ्या म्हणजे आपली स्वतःची दुसऱ्याशी तुलना करणे. ह्या तीन गोष्टीमुळे आपण ना खचून जातो आणि आपण प्रयत्न करणं सोडतो आणि तिथे खरं तर आपलं अपयश येतं जेव्हा प्रयत्न थांबतात तेव्हा. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहेत ना, महान वैज्ञानिक किंवा missile man doctor A P J Abdul Kalam ह्यांनी इस्रोमध्ये जेव्हा पहिल्यांदा सॅटेलाइट सोडली ना, तेव्हा त्यांना अपयश आलं होतं. सर्व भारतभरच्या नजरा त्यांच्यावर होत्या, पण त्यांनी प्रयत्न नाही सोडला. त्यांनी तर त्यांनी हार मानली नाही, परत प्रयत्न केला आणि आपल्या भारताचा पहिला उपग्रह अवकाशात सोडला. तसेच सचिन तेंडुलकर माहिती आहे ना तुम्हाला, he is the best cricketer. त्याचं पण असं झालं, त्याला बरेच वेळा शून्यावर आऊट व्हावं लागलं होतं, पण त्याने आपली जिद्द नाही सोडली. परत परत तो सातत्य करत राहिला, परत परत अजून हार्डवर्क केला. त्याने हारला नाही की आपलं काय चुकलं असा विचार करत तो परत त्या चुका काढत परत प्रयत्न केला आणि तो आज गॉड ऑफ the cricket बनला आहे. या गोष्टीवरून काय समजतं, तर कोणीही असू दे, त्याला पहिल्या प्रयत्नात कधीच यश मिळत नाही. जो परत परत प्रयत्न करत राहतो, अपयशाने थांबत नाही, खचत नाही, त्यालाच यश भेटतं. तर यशस्वी होण्यासाठी मी काही तुम्हाला मूलमंत्र सांगते. सगळ्यात एक तर आपले जे ध्येय आहे त्याला छोट्या छोट्या टप्प्यामध्ये डिवाइड करा. तर ध्येय छोटे छोटे ठेवणे आणि ते पूर्ण करणे हे झालं पहिलं. दोन नंबर, अपयश आलं तर थांबू नका, परत परत प्रयत्न करा, अपयशातून शिका तुमचं काय चुकलं, थांबू नका. नंबर तीन, स्वतःची दुसऱ्यांशी तुलना करण्यापेक्षा स्वतःची स्वतःशी तुलना करा. म्हणजे तुम्ही हे मुद्दे लक्षात ठेवून जे प्रयत्न करत आहात, तर कालचा मी आणि आजचा मी याच्यामध्ये माझी कशी प्रगती झाली हे पहा. दुसऱ्यांशी तुलना करू नका. आणि शेवटचं आणि महत्त्वाचं, स्वतःवर विश्वास ठेवा. कारण ज्याचा स्वतःवर विश्वास असतो ना, जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याला थांबवणं जगात कोणाच्याच हातात नसतं. ते डायलॉग आहे माहिती आहे ना, कहते हैं अगर किसी चीज को पूरे दिल से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने की कोशिश में लग जाती है. हे सत्य बघा, मॅग्निफिशंट म्हणतात त्याला. तुम्ही जर खूप जास्त मनापासून एखादी इच्छा केली तर पूर्ण डेस्टिनी ते तुम्हाला देण्यासाठी प्रयत्नात लागलेली असते आणि हे सत्य आहे. तर मित्रांनो, हे जग खूप सुंदर आहे, पण फक्त त्यांच्यासाठी जे कधीच हार मानत नाहीत. नेहमी लक्षात ठेवा, स्वप्न बघा मोठी, प्रयत्न करा सतत आणि विश्वास ठेवा स्वतःवर. याने तुमच्या जीवनामध्ये जे यश आहे ते धावत तुमच्याकडे येईल. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके हौसलों में जान होती है. लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. श्री स्वामी समर्थ.